भरलेली वांग्याची भाजी खूपच छान झाली. कशी बनवली चला बघूया. khandeshi सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी अर्धा किलो वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. वांग्यासाठी प्रथम मसाला तयार करून घेऊया. 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 10 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरं घेतलेला आहे. अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊया. वांगे स्वच्छ धुवून मधून चिरून त्याच्यात मीठ भरून घेतलेलं आहे. असं केल्याने भाजी चविष्ट लागते. सर्व मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचे मीठ टाकते व मसाला वाटून घेते. सर्व मसाला मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंही पाणी घातलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. तो मसाला आता आपण वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे, मी दाखवल्याप्रमाणे. यामध्ये तुम्ही चिरून कोथिंबीरही घालू शकता. या प्रकारे जर तुम्ही मसाला वाटून घेतला ना तर झटपट वांग्याची भाजी होते. हा वाटलेला मसाला सर्व वांग्यामध्ये मी भरून घेते. हे लहान काटेरी वांगे चवीला खूपच छान लागतात. तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी करून बघा, खरंच खूप छान लागते. भरलेल्या वांग्याची भाजी आपण वेगवेगळ्या प्रकारे कशी करू शकतो याचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलला अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. या प्रकारे सर्व वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतला. हा मसाला बनवताना मी थोडंही पाण्याचा वापर केलेला नाही आहे. ही वांग्याची भाजी घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे ना त्यामध्येच होऊन जाते. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे व आपली कढई गरम झाली, त्यामध्ये मी 2 पळ्या तेल टाकते. 1 चमचा जिरं घालते. जिरं चांगलं तडतडले की आपण त्यामध्ये वांगे एक एक करून घालायचे आहेत. सर्व वांगे टाकल्यानंतर ते हलक्या हाताने आपल्याला थोडेसे खालीवर करून घ्यायचे. असं केल्यामुळे आपले वांगे हे व्यवस्थित तेलामध्ये परतले जातील. तेलामध्येच मी अर्धी चमचा हळद घातलेली आहे. मसाल्यामध्ये मिठाचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे, तेव्हाच ती भाजी छान होईल. गॅसची फ्लेम कमी करून कढईवर आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटं झालेले आहेत, आपण कढईवरचं झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता वांगे छान वाफले गेलेले आहेत. वांग्यांना चमच्यानी खालीवर करून घ्यायचं आहे. वांग्याची भाजी करताना साईडला मी पहिलेच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकते.
गॅसची फ्लेम ही मीडियम करते व त्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनटाकरता शिजू देते. 10 मिनटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघूया. आपली वांग्याची भाजी आता शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही अशा प्रकारे वांग्याची भाजी बनवून बघा, खरंच खूप छान होते. वांगं शिजलं का नाही ते बघण्याकरता चमच्यामध्ये एक वांगं घ्यायचं आहे व त्याचा देठ दाबून बघायचा आहे. तो जर दबला तर याचा अर्थ आपलं वांगं शिजलेलं आहे. ही वांग्याची भाजी भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खूपच छान लागते. भरलेली वांग्याची भाजी तयार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.